ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार शिवभक्त हो. महाशिवरात्री येत आहे. सव्वीस फेब्रुवारीला वार बुधवार रोजी महाशिवरात्री येत आहे. ही महाशिवरात्री वर्षातून एकदा येत असते आणि या दिवशी महाशिवरात्री दिवशी शिवतत्व पृथ्वी तलावरती असतं आणि या दिवशी अगदी सर्वात शिव शिवभगवानाचा, शिव महादेवांचा प्रिय दिवस म्हणजे महाशिवरात्री. या दिवशीची कथा तर आपणा सर्वांना माहीत आहे. महाशिवरात्री आपण का साजरी करतो हे सुद्धा बऱ्याच जणांना माहीत आहे. तो आपला आजचा विषय, व्हिडिओचा विषय नाही आहे. पण आपला आजचा विषय जो आहे की महाशिवरात्री एवढा पवित्र दिवस आणि भगवान शिवांचा दिवस. या दिवशी जर तुम्ही कुठले उपाय करताय, सेवा करताय भगवान शिवांची, तर नक्कीच ती भगवान शिवांपर्यंत पोचते आणि त्याची फलप्राप्ती निश्चित तुम्हाला मिळत असते. कारण या दिवशी शिवतत्व पृथ्वी तलावरती अवगत असतं. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा करताय, काय उपाय करताय भगवान शिवांना, तर ते अगदी त्यांच्यापर्यंत पोचत असतं आणि तुमची काही इच्छा अपेक्षा आहेत, तुम्ही जे काही बोलत आहात ते भगवान शिवांना पर्यंत पोचते आणि भगवान शिव तुमच्यावरती कृपा करतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून बघा, वर्षातनं एकदाच येणारा हा येणारी शिवरात्री म्हणजे महाशिवरात्री. शिवरात्री तर येत राहते, पण महाशिवरात्री ही वर्षातून एकदा येणारी आहे. आणि ह्या महाशिवरात्री दिवशी जर तुम्ही अगदी काही छोटे मोठे उपाय करताय अगदी तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तर न निश्चित तुमची इच्छा पूर्ण होते, मनोकामना पूर्ण होते. तर आपल्याला ती इच्छा कशी बोलायची असते आणि कुठे बोलायची याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बघा, जर या दोन वस्तू तुम्ही जर शिवपिंडीवरती, शिवलिंगावरती जर अर्पण करत असाल तर निश्चित निश्चितपणे ती तुमची इच्छा ब सेवा, जे काय उपाय कर सेवा म्हणूयात किंवा उपाय म्हणूया, ती भगवान शिवांपर्यंत पोचतं आणि निश्चित तुमची मनोकामना भगवान शिव ऐकत असतात आणि ते त्वरित पूर्ण करत असतात. तर या दिवशी म्हणजेच महाशिवरात्री दिवशी आपल्याला काही दोन वस्तू अगदी आपल्या छोट्या आहेत, आपल्या रोजच्या वापरातल्या, आपल्या रोजच्या जीवनातल्या, आपल्या किचनमधल्या वस्तू आहेत. या आपण रोजच्या जे वस्तू वापरल्या, अर्पण केल्या तर निश्चित बघा आपल्याला त्याची फल फलप्राप्ती मिळते. यासाठी आपल्याला कुठलेही पैसा खर्च करण्याची गरज नाही, विकत काही आणण्याची गरज नाही. आपल्या रोजच्या घरातील या वस्तू आहेत. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत, कशा अर्पण करायच्या, कुठे करायच्या याविषयी सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर विचारा किंवा कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
बघा, महाशिवरात्री आहे सव्वीस फेब्रुवारीला. या दिवशी आपल्याला बघा शिवमंदिरामध्ये या दिवशी भरपूर गर्दी राहते, तरीसुद्धा तुम्हाला शिवमंदिरामध्ये या दिवशी जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला भगवान शिवांची शिवपिंडीची पूजा करायची आहे. आणि पूजा करताना तुम्हाला तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पूजा करताना तुम्हाला बसण्याची सुद्धा एक दिशा आहे किंवा तुम्ही कुठल्या दिशेला बसून पूजा करताय ते सुद्धा खूप महत्त्वाचं ठरत असतं. जर तुम्ही भगवान शिवांची पूजा करायला मंदिरात जात आहात तर तुम्हाला दक्षिण दिशेला बसायचं आहे आणि तुमचं तोंड उत्तरेला असावं. बघा, दक्षिण दिशेला बसून तुमचं तोंड उत्तरेला असावं. जिकडे शिव शिवपिंडीची जलाधारी असते तिकडे तुमचं तोंड असावं आणि तुम्ही खाली आसन घेऊन बसायचं आहे आणि शिवपिंडीवरती तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर तुम्हाला शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना एकदम सगळं पाणी जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते पाणी तुम्हाला जल ते तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे तांब्याच्या तांब्यामध्ये घ्यायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला अगदी छोटीशी धार लावून अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घालताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे आणि तुमची इच्छित मनोकामना जी काय आहे ती मनोकामना बोलायची आहे. आणि तुमची शिवपूजा झाल्यावरती तुम्हाला शिवांची शिवपिंडीची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यावरती तुम्हाला दोन वस्तू पिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. त्या म्हणजे तुम्हाला दोन पिंडीवर ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या वस्तू कुठल्या आहेत तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये किचनमध्ये काळी मिरी असते. बघा, काळी मिरी असते, ती काळी मिरी एक घ्यायची आहे तुम्हाला. आणि काळे तीळ, काळे तीळ पण बघा आता संक्रांत झाली तेव्हा आपण तीळ वापरत असतो, पण काळे तीळ, त्यामुळे ह्या वस्तू काळे तीळ काळी मिरी ही आपल्या घरामध्ये अवश्य उपलब्ध असते. तर काळी मिरी किती घ्यायच्या आणि काळे तीळ किती घ्यायचे? काळी मिरी तुम्हाला एकच घ्यायची आहे आणि काळे तीळ सात घ्यायचे आहेत. आणि हे दोन्ही एकत्र घेऊन तुम्हाला मनोभावे दोन्ही हातामध्ये घेऊन तुम्हाला काही इच्छा आहे ती बोलायची आणि मनोभावे तुम्ही त्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत आणि तुमची इच्छा ब भगवान शिवांना सांगायची आहे. बघा, या दिवशी जर तुम्ही महाशिवरात्रीला जर हा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा जर करताय तर निश्चित त्याचं फल मिळतं, कारण की या दिवशी जी आहे तुम्ही सेवा करताय ती भगवान शिवांपर्यंत पोचते आणि तुमचं मनोकामनासुद्धा भगवान शिवांपर्यंत पोचत असते. त्यामुळे तुम्ही मनोभावे या दोन वस्तू शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. एक तर एक काळी मिरी, सात काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही जल अर्पण करता शिवपिंडीला जल अर्पण करत असतात, त्यावेळेस ते जल तुम्हाला थोडंसं का होईना तुम्हाला त्या तुमच्या तांब्यामध्ये घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला दोन थेंब का होईना घरी आणायचं आहे. हे जर तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुमची कसली इच्छा असू देत बघा, ती इच्छा भगवान शिवांपर्यंत पोचते आणि भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे मोकळा तांब्या कधीही घरी आणायचा नाही. ते पाणी तुम्ही तांब्यामध्ये घ्यायचं आहे. जे तुम्ही अर्पण केलेलं पाणी आहे ते पाणी तुम्ही जलाधारीमधून पाणी घ्यायचं आहे तांब्यामध्ये आणि ते पाणी तीन बोटांनी बघा, तीन बोटांनी त्रिशूल असतो शिवपिंडीच्या, त्या त्रिशूलाला शिवपिंडीला लावायचं आणि तुमच्या डोळ्यांना लावून तुम्ही त्यातले एक थेंब का होईना पाणी प्यायचं आहे. एक ते पाणी ते पाणी पाणी म्हणजे इतकं त्याच्या पॉझिटिव्ह एनर्जी असते, ते एक तीर्थ आहे. त्यामुळे तीर्थ तुम्हाला प्यायचं आहे किंवा घरातील आजारी व्यक्तींना, लहान मुलांना तुम्ही देऊ शकता, कारण की त्याच्यावरती भगवान शिवांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही हे तीर्थ ज्यावेळेस तुम्ही कधीही अभिषेक करा भगवान शिवांच्या पिंडीला जेव्हा अभिषेक कराल तेव्हा तुम्ही जलाधारेतून दोन थेंब का होईना ते तीर्थ तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि तीर्थ तुम्ही तुमच्या डोळ्यांना लावून थोडंसं प्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शिवपिंडीवरती या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि तुम्हाला जे घरी पाणी आणायचं आहे शिवपिंडी म्हणजे ते आपण तीर्थ थोडक्यात म्हणायचं, ते तीर्थ तुम्हाला घरी आणायचं आहे. हा जर तुम्ही फक्त महाशिवरात्री दिवशी जरी हा उपाय केला किंवा ह्या गोष्टी जरी केल्या तर भगवान शिवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. त्यामुळे येत्या सव्वीस फेब्रुवारीला म महाशिवरात्री आहे. या शिवरात्रीची तर कथा तुम्हाला माहीत असेल किंवा कोणाला याविषयी काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या दिवशी भगवान शिव आणि पार्वतींचा पृथ्वी तलावरती वास असतो. त्यामुळे नक्कीच तुमची इच्छा मनोकामना भगवान शिवांपर्यंत पोचते. त्यामुळे हे उपाय, ही सेवा करायला विसरू नका. तर आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. याविषयी काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे हे उपाय करतील त्याचं पुण्य हे तुमच्या पदरी पडणार आहे. जो हा व्हिडिओ शेअर करेल त्याच्या पदरी ते पुण्य पडणार आहे. त्यामुळे इथंसुद्धा भगवान शिवांचा तुम्हाला आशीर्वाद, कृपा प्राप्त होणार आहे. भगवान शिवांचे उपाय सेवा जे कोणी भाविक भक्त शेअर करतील त्या त्यांना नक्कीच पुण्य पुण्य लाभणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि झालेली माहिती भगवान शिवांच्या चरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. ओम नमः शिवाय.